नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या कवडमध्ये तर सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण प्रश्न उत्तराची जी मालिका आहे ते आज आपण तुम्हाला सांगण्याचा, वाचण्याचा, वाचून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की आठवडाभरामध्ये किती शेतकरी बांधवांचे काय प्रश्न आहेत आणि त्यांनी काय आपल्याला उत्तर दिले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर काही अशा अडचणी असतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मतसुद्धा कमेंटमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर जाणून घेऊया की आठवडाभरात का काय काय शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या आहेत त्याच्यावरती आपण थोडंसं चर्चा करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा एक कमेंट आली होती की आपण एक व्हिडिओ टाकला होता की ज्या महाराष्ट्रातील बेस्ट कंपन्या कोणत्या आहेत, त्याच्यामध्ये एका शेतकरी बांधवांनी कमेंट केली होती की Ecozone is the best company, currently we have two solar pumps will as a service is good. त्यांचं असं म्हणणं की इकोझोन कंपनी ही एक बेस्ट कंपनी आहे आणि सध्या दोन सोलार मी घेतलेले आहेत आणि सर्व्हिस चांगली आहे असं त्यांचं त्यांनी एक आपल्याला कमेंटमध्ये उत्तर टाकलेलं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर पी व्ही सोलार टेक्नॉलॉजी ही कंपनी कोणीही निवडू नका, दहा महिने पंप मिळालेला नाही. तर पाहू शकता ह्याचं उत्तरसुद्धा आपल्याला भेटलं की पॉवर टेक्नॉलॉजी कंपनी दहा महिने झालं सोलार म्हणजे पैसे भरून अर्ज भरून झालं आहे आणि ती सोलार बसलेलं नाही. त्याचबरोबर एक कमेंट आली की एफ आय आर कुठे दाखल करायची, तर एफ आय आर he police स्टेशनलाच दाखल करावी लागते, अन्यथा दुसरीकडे एफ आय आर दाखल करू शकत नाहीत. त्याचबरोबर दुसरी एक कमेंट आहे की सहा महिने झाले पैसे भरून सोलार मिळाले नाही, मी नांदेड मुखेड जिल्ह्यातून बोलतोय, कधी बसणार सोलार? ठीक आहे. तर सहा महिने हे प्रश्नच आपण त्याच्यासाठीच मांडण्याचा प्रयत्न करतोय की प्रत्येक शेतकरी बांधवांचे काय काय प्रश्न आहेत, कुठली कंपनी चांगली आहे, कुठल्या कंपनी किती वेळ लागते ते आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. ठीक आहे. त्याचबरोबर दुसरा एक असे <clears throat> comment आहे की दोन महिने झालं पंप बसला नाही, <coughs> सहा सहा महिने झालं पंप बसत नाही, दोन महिने तर काही नाही, पण तुम्हाला वेळ अजून वेळ वाट पाहावी लागेल. त्याचबरोबर तिसरी एक कमेंट आहे, सर मी गणेश ग्रीन भारत कंपनी निवडली निवड केली आहे, वर्क ऑर्डर निघून सहा महिने साठ दिवस झाले आहे, कंपनीवाले फोन उचलत नाहीत, काय करावे, डिस्ट्रिक्ट भंडारा. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर असं तुम्हाला इश्यू येत असेल की जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला आहे, तुमचं वर्क ऑर्डर निघाली पण फोन उचलत नाही, ही अशी सगळीकडंच सध्या चालू झालेली आहे आणि लवकरात लवकर लवकर जे सोलार आहे ते द्यावं असे आपण <clears throat> काहीतरी एक मेलद्वारे सुद्धा कम्युनिकेशन करणार आहोत की जेणेकरून कंपनीकडनं जे फीडबॅक आहे ते देण्याचा आपल्याला घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. त्याचबरोबर तिसरी एक कमेंट आहे, सर मी गणेश ग्रीन निवडला आहे, परभणी, वर्क ऑर्डर निघून शंभर दिवस झाले आहे, दोन लाखाचं नुकसान झालं आहे, तरी नुकसान भरपाई कोण देणार? तर नुकसान भरपाई हे सर्वस्व शासनाच जबाबदार आहे, कारण जर तुम्ही जूनमध्ये सोलारसाठी अर्ज केला आहे, आपल्याला जानेवारीमध्ये सोलार पाहिजे म्हणून तुम्ही ह्या उद्देशानं जर सोलार घेतलं असेल आणि तुम्हाला जर वेळेत सोलार भेटलं नाही, तुमचं नुकसान झालं तर याला पूर्णपणे शासन जबाबदार आहे आणि हे शासनानंच द्यायला पाहिजे भरपाई. ठीक आहे. त्याचबरोबर P P V power technology ही कंपनी दहा महिने झालं पंप दिला नाही, कंपनी कोणीही निवडू नका, ही एक परत कमेंट आलेली आहे. अनुदान म्हटले की भ्रष्टाचार आलाच मित्रा, चिरीमिरीची सवयच झाली आहे, दिल्याशिवाय कामच करत नाहीत. हे नक्कीच तर आपण म्हटलं होतं की लाईनमॅन पैसे मागतायत आणि जे शासकीय दलाल आहेत ते सुद्धा पैसे मागतायत असं आपण म्हटलं होतं. त्याच्यामध्ये ही शेतकरी बांधवांनी कमेंट केले की चिरीमिरी दिल्याशिवाय हे लोक काम करतच नाही. ठीक आहे. त्याचबरोबर पुढचं एक कमेंट आहे की पाच सहा महिने झालं पैसे भरून आतापर्यंत वेंडर आले नाहीत जालना जिल्हा. तर वेंडर सगळीकडंच नाही आहेत सध्या, कुठंच वेंडर नाहीत आणि जी सोलारची प्रोसेस आहे सगळीकडे ढिल्ली झालेली आहे, त्यामुळे खूप शेतकऱ्यांना अडचण येत आहे. ठीक आहे. त्याचबरोबर डोकेदुखी वाढली आहे, वाट पाहता पाहता कंटाळा आला आहे, पीक सुकून नुकसान झालं आहे. तर पाहू शकता तुम्ही की नुकसान झालं आहे खूप, म्हणजे जे आता तसं म्हणलं तुम्हाला की जानेवारी ज जूनमध्ये पंप घेतला आणि जानेवारीमध्ये सुद्धा हे सोलार भेटलं नाही, अशा प्रकारचे त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जॉईंट सर्वे होऊन दोन महिने झाला आहे, वर्क ऑर्डर आली नाही, काय करावे लागेल, दोन अडीच हजार रुपये दिले, असे काही खूप कमेंट आहेत. ते कमेंट आपण वाचलं तर आपल्याला वेळ पुरायचा नाही. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सुद्धा काही प्रश्न असतील सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुमचे प्रश्न आम्ही आपल्या चॅनलद्वारे प्रमोट करण्याचा प्रयत्न करू आणि तुमचे प्रश्न आणि उत्तराची मालिका ही आज आपण थोड्याच प्रमाणात पाहिली. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.